नमस्कार, shodh news marathi आपलं स्वागत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे आणि अजित पवार यांच्यात पुन्हा एकदा संघर्षाची ठिणगी पडली आहे. पुण्यात निर्माण झालेल्या पूर परिस्थितीच्या निमित्तानं जोरदार शाब्दिक युद्ध देखील सुरू झालेलं आहे. कधी काळी राज ठाकरे यांची प्रतिमा मनामनात जपली गेली होती, पण त्यांच्यावर धरसोड भूमिकेचा आरोप होत असतो. कधी नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी महाराष्ट्राचं नुकसान केलेलं आहे असं सांगणारे राज ठाकरे याच नरेंद्र मोदी यांच्याकडे पाहून भाजपला मत द्यायला सांगतात ना, तेव्हा महाराष्ट्रातील जनता हसली होती. राज ठाकरे आणि अजित पवार यांच्यातील संघर्ष हा काही नवा नाही. आता अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने राज ठाकरे यांचे अक्षरशः वाभाडे काढले आहेत. अर्थात या संघर्षाची सुरुवात राज ठाकरे यांच्याकडूनच झाली होती. म्हणजे राज ठाकरे यांनी जे काही एक विधान केलं त्यातून ही सुरुवात झाली या नव्या आणि पुन्हा होणाऱ्या या संघर्षाची. राज ठाकरे काय म्हणाले होते पहा, पाऊस पडणं आपल्या हातात नाही, पण असा पाऊस पडल्यानंतर दरवाजे उघडले जातील, त्याचा लोकांना त्रास होणार नाही, याचं कोणतं प्लॅनिंग केलेलं आहे? मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री आहेत, त्यातले एकतर पुण्याचेच आहेत, पुण्याचे आहेत म्हणजे बारामतीचे अजित पवार, ते नसतानाही धरण वाहील इतकं पाणी पडलं, त्यांनी यात लक्ष घालायला नको का? नदी जाणारं जगातील एकमेव हे शहर नाही म्हणजे पुणे, जिथे तिथे ज्या गोष्टी होतात त्या आपल्याकडे का होत नाहीत? इलेक्ट्रिकच्या पोलला दिवे लावण्याचे उद्योग करण्यापेक्षा यावर बोललं पाहिजे, अशी संतप्त टीका राज ठाकरे यांनी केली आहे. राज ठाकरे बरोबर बोलले, पण राज ठाकरे यांनी धरणाचा मुद्दा काढला आणि अजित पवार गटाला मिरच्या झोंबल्या. अजित पवार यांनी धरणात लघुशंका करण्यासंदर्भातलं ते केलेलं विधान आजही चर्चेत आहे आणि ते कित्येक काळ चर्चेत राहणार आहे. त्यांच्या विधानाचे पडसाद राज्यात उमटलेले होते. राज ठाकरे यांनी नेमकं बोट ठेवलं आता वर्मावर म्हणा किंवा दुखऱ्या नसेवर म्हणा, पण राज ठाकरे बोलले की अजित पवार गटाचे अमोल मिटकरी गप्प कसे बसतील? त्यांनी लगेच उत्तर दिलं. महाराष्ट्राच्या आत्तापर्यंतच्या इतिहासात सर्वात अपयशी ठरलेल्या व्यक्तीने अजित पवारांच्या कार्यकर्तृत्वावर प्रश्नचिन्ह निर्माण करणं म्हणजे सूर्याला वाखुल्या दाखवण्यासारखं आहे, अशी जहरी टीका अमोल मिटकरी यांनी केली. म्हणजे त्यांनी अजित पवार हे सूर्य आहेत हे सांगून टाकलं. लक्षात घ्या, म्हणजे तुम्हाला हे माहिती असलेलं बरं. दिलेला शब्द पाळणाऱ्या अजित पवार यांच्याबद्दल सुपारी बहादरांनी बोलू नये, कारण या सुपारी बहादरांचं टोल नाक्याचं, भोंग्याचं किंवा इतर कुठलंही आंदोलन यशस्वी झालेलंच नाही. या व्यक्तीची विश्वासार्हताही संपलेली आहे. सुपारी बहादर नेत्याकडून जनतेनं योग्य तो धडाही घेतलेला आहे. नव्या नवरीचे 9 दिवस म्हणून पुण्यात भेट द्यायची अहो, ज्या व्यक्तीला NDRFचा लॉंग फॉर्म माहीत नाही तो माणूस आज आपत्ती व्यवस्थापनावर बोलतो आहे. हा अलीकडच्या काळातील राजकारणातील सर्वात मोठा जोक आहे, अशा शब्दात अमोल मिटकरी यांनी राज ठाकरे यांची खिल्ली उडवली. मुंबई बर्बाद व्हायला वेळ लागला, पुण्याला वेळ लागणार नाही, पण सगळं त्याचं तसंच हे चित्र आहे. सरकारकडून विकासाची योजना येते, पण टाउन प्लॅनिंग नावाची काही काही गोष्ट दिसत नाही. अहो, किती गाड्या येतात, त्या पार्क कशा होणार, लोक जाणार कसे? टाउन प्लॅनिंग करताना किमान 1000 लोकांसाठी ज्या उपाययोजना कराव्या लागतात त्याही केल्या जात नाहीत. शाळा, हॉस्पिटल, बागा या अशा गोष्टी असाव्या लागतात, पण अशी कोणतीही गोष्ट आपल्या शहरामध्ये राबवलेल्या जात नाहीत. दिसली जमीन की टाक विकून, इतका एकच उद्योग सुरू आहे असं राज ठाकरे म्हणाले होते. अर्थात ते बरोबरही आहे आणि राज ठाकरे जे बोलतात ते नेमकं असतं, पण त्यांनी अजित पवार यांच्या धरणाच्या विषयावर बोट ठेवलं आणि अजित पवारांच्या आमदारांचं पित्तच खवळलं. त्यांनी सुपारी'बाज म्हणताच अजित पवार यांचे आमदार अमोल मिटकरी यांच्या गाडीवर हल्ला झाला. त्यामुळं तर आणखी मनसे आणि अजित पवार राष्ट्रवादी यांच्यामध्ये संघर्ष वेगाला आला आणि आता पुन्हा अजित पवार विरुद्ध राष्ट्रवादी यांच्यात हा एक वेगळा संघर्षाचा भडका उडालेला आहे. कारण गाडी फोडल्यावर अमोल मिटकरी हे जास्तच खवळलेले आहेत. काही असो, महाराष्ट्राच्या विकासाचा विषय राज्याच्या राजकारणापासून केव्हाच हद्दपार झालेला आहे. महाराष्ट्राचा विकास, सर्वसामान्यांच्या अडचणी कुणीही पाहत नाही, पाहणार कसे, कोणाला वेळही नाही ना. राजकारण आणि सत्ता या खुर्चीचे खेळ पाहत बसण्याशिवाय आता आपल्या हातात दुसरं काही दिसत नाही, निदान निवडणुकीपर्यंत तरी. अहो, कुठे नेऊन ठेवलं महाराष्ट्राचं राजकारण? तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया जरूर द्या. आपल्या चॅनलवर अजून आपण नवीन असाल तर कृपया चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद, पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.